Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur शहरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्ड चौकात मी सध्या उभा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बकऱ्यांसाठीच जे बाजार असतो ते बाजार या ठिकाणी भरलेला आहे. विशेष म्हणजे काही दिवसांवरतीच म्हणजे अवघ्या चार दिवसांवरती मुस्लिम समाजाचा पवित्र सण असलेला बकरी ईद साजरी होणार आहे आणि बकरी ईदमध्ये बकऱ्यांची कुर्बानी दिली जाते. त्यासोबत इतर जे इस्लाम धर्मात सांगण्यात आलेले आहेत, ज्यांना मान्यता देण्यात आलेली आहे, असे जनावर कापले जातात आणि त्यांची कुर्बानी दिली जाते. मात्र सगळ्यात जास्त कुर्बानी दिली जाते ते बकऱ्यांची कुर्बानी आणि मेंढ्यांची कुर्बानी दिली जाते. या ठिकाणी जो बाजार यंदा भरलेला आहे तो बाहेर भरलेला आहे, या ठिकाणच्या महामार्गाच्या जवळ भरलेला आहे. दरवर्षी हा बाजार उजव्या बाजूला असलेल्या जनावरांच्या बाजारात भरत असतो. मात्र यंदा राज्य शासनाने एक आदेश काढलेला आहे आणि आदेशात म्हटलेलं आहे की सर्व प्रकारच्या जनावरांवरती सध्या तरी बाजार भरवण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सध्या हा बकऱ्यांचा बाजार जो आहे तो बाहेर भरवण्यात येत आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांकडून आणि इतर लोकांकडून जे या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात त्यांच्याकडून संतप्त असं प्रतिक्रिया उमटत आहेत. कारण असं आहे की जनावरांचा बाजारला बंदी घालण्यात आली आहे. सरसगट सगळ्याच जनावरांची जनावरांवरती बंदी घालण्यात आल्याने नागरिक आणि शेतकरी संतप्त झाल्याचं पाहावयास मिळत आहे. कारण गोवंशावरती हत्या बंदी असल्याचं कारण पुढे करत सर्वच प्रकारच्या जनावरांचा बाजार बंद्या भरण्यास सध्या तरी शासनाकडून मनाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. काका, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
कुरुल कमते.
कुरुल कामती. तुम्ही बाजार आतमध्ये भरायचा दरवर्षी, इथं बाहेर विकती विक्री करतायत, काय समस्या आहे तुमची?
काय आज बकरी देखील बाजार बाहेर असल्यामुळं ना.
बकरे विकले जात नाहीयेत.
नाही का?
राज्य शासनाने बंदी आणलेली आहे, सगळ्याच प्रकारच्या जनावरांचा जो बाजार असतो तो भरायचा नाही असं सांगण्यात आलेलं आहे.
बर असं आहे का?
काय सांगाल तुम्ही?
मग आता ही बकरी वरील दोन वर्ष सांभाळायला काय करायचं?
म्हणजे बकरे दोन वर्ष सांभाळायचे ते काय करायची ही समस्या आहे तुमच्याकडे.
हा.
बकरे विक्री होत नाहीयेत सध्या.
हा.
कितीचे बकरे आहेत तुमच्याकडे? स्टार्टिंग किती ता- अं, किती हजारांपासून किंमत चालू आहे?
दहा बकरी माझ्याकडे दहा. ते वीस हजारापासून साठ हजार पतूर आहे.
वीस हजार. साठ हजारचं कोणता बकर?
ठीक आहे पाहिजे
साठ हजारचं बकरा आहे. हा काय साधारण त्याचं वजन आहे?
त्याचं एकशे पंधरा किलो वजन आहे.
एकशे पंधरा किलो वजनाचं बकरं साठ हजार पर्यंत विक्री करताय तुम्ही. वर्षभर सांभाळलेलं असता, खास याच बाजारात विक्री व्हावं म्हणून सांभाळता का?
हा, ह्या बाजारात आहे.
काय काय इतर ठिकाणी विक्री होत आहे?
नाही नाही, ह्या बाजारात आहे.
मटन मटन स्टॉल वाली विक्री?
नाही नाही, मटण परवायला आम्ही देतच नाही.
एवढे मोठे घेत नाहीत ते?
हा, घेत नाही.
बर, म्हणजे य- यंदा बाजार बंद असल्यामुळे तुमचं नुकसान होत आहे का?
हा, मग होणारच नाही.
काय नाव आहे तुमचं?
सागर पोगुल.
कुठून आलात?
मित्रनगर हा सोलापूर नाही नाही, घर घरगुती
मित्रनगर सोलापूरच शेतकरी आहे का काय? घरगुती बकरे पाळता. मग हे मेंढा कसा काय पाळता घरी
घरी पाळतो आपण, हा चौक आहे आपला.
शौक आहे. कितीचा मेंढा आहे?
हे मेंढा तर आपण पन्नास हजार सांगतो सांगायला.
हा अच्छा.
आपल्याला द्यायचं फायनल चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत. किती किलो वजन असेल अंदाजे?
तर पन्नास पंचावन्न किलो असेल.
पन्नास पंचावन्न किलो वजन असेल. बाजार आत भरायचं ते बंद करण्यात आलंय, काय वाटतंय?
ऍक्च्युली तर बाजारमध्येच चालू व्हायला पाहिजे आणि या रस्ता रस्त्यामुळे ट्रॉफिक जाम ट्रॉफिक जाम झाल्यामुळे ऍक्सिडेंट होतात ऍक्सिडेंटमुळे सगळं ले लेख त्रास सगळ्यांना आहे, शेतकऱ्यांना सगळ्यांना त्रास होतो.
हा. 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 बोरा म्हणे पुढचं.
हा बरं आमच्या
कितीला विकताय बकर बकर किंमत किती?
पंचावन्न सांग
पंचावन्न हजार. हे तुम्ही शेतात शेतकरी आहे का?
हा सर.
शेतकरी म्हणून पाहताय पण तर कुठं विक्री होत आहे?
हा इकडे सोलापूर आहे यनगुर.
हा, नाही बाजारात विक्री झालं नाही, दुकानदार घेतात का मटण विक्रीवाले? एवढे मोठे बकरे घेतात का?
ऑर्डर मागतो.
पाडून भाव मागते. म्हणजे तुम्हाला चांगला भाव चांगला भाव जे आहे ते ह्याच बाजारात भेटतं बकरीच्या.
हो.
हा म्हणून तुम्ही वर्षभर बकरे सांभाळता आणि मग बकरी ईदला विकता.
हो. हो. हा.
बकरे गुलाबी जातीचं आहे.
गुलाबी गुलाबी हा गुलाबी जातीचं आहे.
आपल्या इकडे जे मिळतात ते उस्मानाबादी वगैरे असतात. आता शिरोही या लागलाय राजस्थान हे कुठून आलंय राजस्थान कुठे आहे ते मध्य प्रदेश काय खासियत आहे याची?
नाही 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 हे देवास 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 भारताबद्दल
गुलाबी म्हणजे काय पांढरं दिसतंय की?
तिथं आहे की सोजत सोजत गुलाबी म्हणतं हे गुलाबी म्हणतात तिला हा, गुलाबी म्हणतात.
अच्छा याच्यामुळे गुलाबी म्हणायचं. मटणाचं काय म्हणजे खासियत काय असते याची?
एक नंबर.
एक नंबर असतं.
हा सव असतं.
काय किंमत आहे साधारण याची आता?
तिच्या दोन्हीच्या का एकाचे?
हा. एक सांगा, दोन्ही सांगा किंमत किती अडीच लाख.
तिच्या दोनाचे अडीच लाख सांगितलं.
काय एवढं महाग बाकीचे?
कसलाय बघा की भैसावानी बकरे आहे बैलाचं.
नाही म्हणजे एवढं महाग कसं काय असं?
तिची तिचं वेट जास्त आहे तिचं खूपसूरत आहे एकाचे
किती अंदाजे एकाचं वजन किती
वीस आहे एकाच्या एकशे एकोणचाळीस आहे.
एकशे वीस किलो एकाचं?
एकाचे तिच्या तिचे एकशे काय ठिकाण तिचे एक किती?
हा
एकशे एकोणचाळीस आहे
एकशे एकोणचाळीस वजन किलो. जातील का बकरे एवढे महाग जातात मागून घेऊन जातील हा बकरी ईद निमित्त सोलापूर शहरातल्या या इथल्या बाजारामध्ये जवळपास अठरा हजार वीस हजार पासून ते अडीच लाख तीन लाखा रुपयापर्यंतचे बकरे सध्या विक्रीला आलेत.
जाते की जाते मागून चाललं. हा.
आपण पाहतोय सुफियान नावाचा हा बोकड आहे. हे बोकड जवळपास अडीच लाख रुपये यांनी किंमत ठेवलेली आहे. शेवटी मालकांनी ठरवलेला असतो तो दर, मात्र घेणाऱ्याला जो परवडतो त्या दरातच विक्री होत असते.
माझा नंबर.
इथं मात्र अठरा वीस हजार पासून अडीच लाखापर्यंतचे बकरे जे आहेत ते विक्रीला आल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे azadi bachao news साठी इम्रान सगरी, मार्केट यार्ड, सोलापूर.